ठाण्यात पुन्हा टोईंगची धाड, भिवंडी कल्याणमध्ये कारवाई सुरू. खड्डेमय रस्ते आणि वाहतूक कोंडीमुळे त्रासलेल्या वाहनचालकांना आता टोईंगच्या टोलधाडीचाही सामना करावा लागत आहे. गेल्या काही महिन्यांपासून बंद असलेली ठाणे शहर वाहतूक शाखेची उचलटाक कारवाई पुन्हा सुरू झाली आहे. टोईंगचा श्रीगणेशा भिवंडी कल्याणमध्ये सुरू करण्यात आला असल्याची माहिती वाहतूक शाखेच्या एका अधिकाऱ्याने दिली. नागरिकांना अपेक्षित बदल करून तसेच नागरिकांच्या तक्रारींच्या अनुषंगाने शास्त्रशुद्ध आणि पारदर्शक योजना तयार केल्यानंतरच टोईंग सुरू करण्यात येणार असल्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी आश्वस्त केले होते. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात ठाणे ते कल्याण, बदलापूर उल्हासनगर आणि भिवंडीपर्यंत शहर वाहतूक शाखेचे 18 वाहतूक कक्ष असून 21 टोईंग व्हॅन कार्यरत होत्या. विविध ठिकाणी बेकायदा पार्क केलेल्या वाहनांवर टोईंगद्वारे होणाऱ्या कारवाईमुळे अनेकदा त्या टोईंगवरील कर्मचारी आणि दुचाकी चालक यांच्यामध्ये वादाचे प्रसंग उद्भवत होते. बंद असलेली टोईंग व्हॅन सेवा मध्यंतरी पुन्हा सुरू करण्यात आल्याने ठाणेकरांमध्ये त्यांनी विरोध केला होता. विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक कार्यकर्त्यांनीही याबाबत आक्षेप नोंदवत थेट वाहतूक शाखेवर मोर्चा काढण्यापर्यंत मजल गेली होती. वाहतूक कोंडी आणि नियमबाह्य पार्किंगमुळे वाहतूक शाखेने टोईंग पुन्हा सुरू करण्याचे ठरवले. त्यानुसार शुक्रवारपासून भिवंडीत टोईंग कारवाई सुरू करण्यात आली आहे.